वैद्यकीय क्षेत्रात झपाट्यानं बदल होत आहेत. नवनवीन तंत्रज्ञान आणि साधनं येत आहेत, त्यामुळे रुग्णांचा फायदा होतो, पण त्याचवेळी शल्यचिकित्सकांनी सातत्यानं अपडेट राहण्याची गरज आहे, असं मत महाराष्ट्र राज्य शल्यचिकित्सक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अजय पुणपाळे यांनी व्यक्त केलं. मॅसिकॉन या 4 दिवसीय शल्यविशारद परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Association of Surgeon of India यांच्या वतीनं Kolhapur आत 4 दिवसीय मॅसिकॉन शल्यविशारद परिषद आयोजित केली आहे. शल्यचिकित्सक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अजय पुणपाळे यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. डॉक्टर दीपक पाटील यांनी परिषदेचा उद्देश स्पष्ट केला. जगभरातील तंत्रज्ञानाची, वैद्यकीय अनुभवांची देवाणघेवाण होते, असं डॉक्टर दीपक पाटील यांनी सांगितलं. लॅप्रोस्कोपी आणि कॅन्सर यामध्ये आलेलं नवं तंत्रज्ञान, लातूर टेक्निक काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती डॉक्टर अजय पुणपाळे यांनी प्रात्यक्षिकाद्वारे दिली. Kolhapur सर्जिकल सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मुधाळे यांनी सर्जिकल सोसायटीच्या कार्याचा आढावा घेतला. तसंच Kolhapur सर्जिकल सोसायटीला राज्य पातळीवर 8 वेळा आणि देशपातळीवर 2 वेळा उत्कृष्ट संघटनेचा पुरस्कार मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारच्या परिषदांमुळे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण गोष्टी शिकायला मिळतात, तसंच वैद्यकीय विश्वातील बदल कळतात, असं डॉक्टर DY Patil कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश शर्मा यांनी नमूद केलं. परिषदेच्या 4 दिवसात थायरॉईड, मधुमेह, मुतखडा आणि नवनवीन शोध या विषयावर तज्ज्ञ सर्जन मार्गदर्शन करणार आहेत. 7 फेब्रुवारी रोजी विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया दाखवून त्यातील नवनवीन पद्धती स्पष्ट केल्या जातील. 9 फेब्रुवारी रोजी विविध विषयांवरील व्याख्यानं आणि शस्त्रक्रियांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात येणार आहे. परिषदेसाठी Doctor Sachin Naik, Doctor Anand Kamat, Doctor Vaibhav Mudhale, Doctor Pratap Varute, Doctor Basavaraj Kadlage, Doctor Kaustubh Kulkarni, Doctor Saurabh Gandhi, Doctor Mansingh Adnaik, Doctor Madhur Joshi, Doctor Sagar Kurunkar, Doctor Devendra Hoshing, Doctor Aniket Patil यांच्यासह विविध राज्यातील 1500 पेक्षा अधिक शल्यविशारद उपस्थित आहेत.